Audio Jungle.
ते लय हे येतंय.
या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विश्वासाच्या बळावर, आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये त्यांना पण विनंती, आपण अगदी उद्घाटन करण्यासाठी वर जायचंय. बापू, बाप्पा आणि तात्या उद्घाटन करण्यासाठी आपण वर जायचं. आप्पा, खरं तर हा उद्घाटनाचा क्षण या ठिकाणी पार पडत असताना, या दोन तरुणाईला शुभेच्छा देत असताना अगदी सर्वजण या व्यंकटेश अर्बनच्या या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. अगदी ममतेचं आणि मानवतेचं रूप आपल्या उपस्थितीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दाखवत आहात. अगदी राजकुमार शिंदे आणि राम शिंदे यांच्यावर प्रेम करणारी मंडळी आज या व्यंकटेश अर्बनच्या या उद्घाटनाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित झालेली आहेत. अगदी हर कामयाबी पर आपका नाम रहेगा, हर कामयाबी पर आपका नाम रहेगा, आपके हर कदम पर दुनिया का सलाम रहेगा. हर कामयाबी पर आपका नाम रहेगा, आपके हर कदम पर दुनिया का सलाम रहेगा. मुश्किलों का सामना हिम्मत से करना, मुश्किलों का सामना हिम्मत से करना, दुआ है आप हर मोड़ पर आप कामयाब होगा, हर मोड़ पर आप कामयाब होगा. अगदी व्यंकटेश अर्बन, अगदी बालाजीचं सुंदर रूप, अगदी व्यंकटेश्वरा आणि या नावानं व्यंकटेश अर्बन या बँकिंग पूजनीय दत्तगुरु उपासक श्रीहरी महाराज पवार यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडते आहे. खरं तर अगदी या संतांच्या आणि या महंतांच्या ठिकाणी वडवणी शहरामध्ये खऱ्या अर्थानं एक नवीन अर्थव्यवस्था आजच्या संतांच्या सानिध्यामध्ये आपलं पूर्णतः आयुष्य संतांच्या सानिध्यामध्ये घडावं.
या असं या.
अगदी संतांच्या उपस्थितीमध्ये, संतांच्या शुभहस्ते या ठिकाणी व्यंकटेश अर्बन तरुणाई आज या ठिकाणी आपल्याला नमन. श्री हरिभक्त परायण त्यांच्या समेत सर्व अगदी मान्यवर मंडळी पण या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेली आहे. ठंडी हवा मिल गई, हर ऐसा लगा, अतिथियों के आने से ऐसा लगा जैसे हमारी हर तक, तकलीफ को. यांच्या पुतळ्याचं पूजन आपल्या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होतंय. वडवणी पोलीस स्टेशनच्या मॅडम आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना विनंती, आपण मंचावर यायचं आहे. राज्य स्वराज्याचं स्फुल्लिंग पेटून असामान्य इतिहास घडवणाऱ्या मराठी माणसांच्या नसनसात मराठी मनाचा अभिमान, क्षत्रिय कुलावंतांस राजाधिराज पोलीस स्टेशनचे एपीआय आदरणीय वर्षा वगारे मॅडम यांच्या वतीने पण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी होतो आहे. ज्यांच्या माध्यमातून चेतना कृती ही संत महंतांना मानणारी आहे. संतांनी दाखवलेली दिशा आणि संतांनी दाखवलेला समतेच्या मार्गावर चालणारी आपली ही महाराष्ट्राची भूमी आहे. याच महाराष्ट्राच्या मातीनं गोदावरी, कृष्णा, कोयनाचा अगदी संतांचा सहवास याची याची देही याची डोळा पाहिला आणि या शुभाशीर्वादाच्या माध्यमातून या व्यंकटेश अर्बन या बँकेचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. ज्यांच्या शुभहस्ते असे गुरुवर्य दत्तोपासक श्री हरिभक्त परायण श्री हरी महाराज पवार महाराजांचा सन्मान या ठिकाणी सर्वप्रथम होईल. या बँकेचे सर्वे सर्वा राम शिंदे आणि राजकुमार शिंदे यांना विनंती करतो की आपण बाबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आदरणीय पंकज, आपके चरणों की धूली को चंदन करता हूं, संतों की करके स्तुति का अभिनंदन करता हूं. मैं सन्मान.
बाबांना गुरुस्थानी मानणारी तरुणाई आज बाबांच्या शुभहस्ते व्यंकटेश अर्बनच्या या बँकेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडते आहे. सब धरती कागज करू लेखनी सब राय, सात समंदर की मशी करू गुरुगुण लिखाण जाय. अगदी गुरुची महती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. गुरूंच्या या सुंदर अशा बँकिंग क्षेत्राचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे. यानंतर जगताप यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी नारायणराव शिंदे यांना विनंती करतो की आपण आदरणीय बापूंचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. विनायक बाप्पा मुळे यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आदरणीय संतोष अण्णा शिंदे पाटील यांना विनंती, आपण मंचावर यायचंय. माजी सरपंच माऊली गोंडे पाटील यांना पण विनंती राहील, आपण मंचावर यावं. ज्यांच्या हातात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो. अगदी आपल्यामध्ये उपस्थित असणारे ज्येष्ठ व्यक्तिमत्व, मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय पांडुरंग बापू अंडील, आपण पांडुरंग बापू अंडील यांच्या ठिकाणी सत्कार करायचा आहे. बिभीषण कदम साहेब यांना विनंती, आपण मंचावर यायचं आहे. या सी ए साहेब आदरणीय पंकज टवानी साहेब आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचा पण या ठिकाणी सत्कार होईल. माजी नगरसेवक सतीश बाप्पा बडे यांचा पण या ठिकाणी सत्कार होईल. बालाजी काळे यांना विनंती, आपण सतीश या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. यानंतर आदरणीय सन्माननीय संतोष अण्णा शिंदे पाटील यांचा पण या ठिकाणी सत्कार होईल. अण्णांना विनंती, आपण समोर यायचं आहे, आपण समोर यायचं आहे आणि सत्काराचा श्री धपाटे यांना पण विनंती, आपण समोर येऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. तर संपन्न सदाशिव देवा जोशी यांना पण विनंती, आपण या ठिकाणी यांना पण विनंती, आपण सत्काराचा स्वीकार करण्यासाठी याही मान्यवरांचं स्वागत. बाळासाहेबजी हांगे सर सत्काराचा स्वीकार करण्यासाठी मनपूर्वक स्वागत आहे. श्रीरामजी शिंदे पाटील यांना विनंती आहे आपण सत्कार. जिजांना विनंती, आपण मंचावर यावं. त्यांचे या ठिकाणी धन्यवाद. आणि क्षेत्रातील सर्व व्यापारी मंडळी, सर्व वडवणी गावातील गावकरी मंडळी, या ठिकाणी या व्यंकट व्यंकटेश अर्बन या बँकेच्या वतीनं आपल्या सर्वांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करावं.
च्या Venkatesh urban cooperative credit society limited Wadwani या बँकेच्या उद्घाटन प्रसंगी आपल्यामध्ये ज्यांचे शुभागमन झालेले आहे, असे आमचे गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री हरी महाराज पवार यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. माध्यमातून या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडत आहे. यांचे शुभ आशीर्वाद आमच्यासाठी लाख मोलाचे आहेत. श्री हरी महाराज पवार यांचे आमचे शुभ आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
साहेबांच्या ठिकाणी सत्कार होईल. मी साहेबांना विनंती करतो की आपण सत्काराचा स्वीकार करायचा आहे. रूपांतर येणाऱ्या काळामध्ये या दोन तरुणाईच्या अगदी प्रयत्नातून एका वृक्षामध्ये.
Cooperative credit society limited Wadwani च्या उद्घाटन प्रसंगी या बँकेचे या कार्यक्रमाचे उद्घाटक गुरुवर्य दत्तोपासक हरिभक्त परायण श्री श्रीहरी महाराज पवार, वडवणी नगरपंचायत दिला त्या वडवणी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक वर्षाताई वाघाडे मॅडम, मंडळी, माता भगिनी आणि तरुण भावांनो, मित्रों, पाना है जो मकाम वो मकाम अभी बाकी है, अभी तो आए हैं जमीन पर आसमान अभी बाकी है, अभी तो सुना है लोगों ने नाम व्यंकटेश अर्बन का, अब इस नाम की पहचान बनाना बाकी है. Venkatesh urban cooperative credit society limited चा मोठ्या दिमा या ठिकाणी संपन्न होतोय. तसं पाहिलं तर वडवणी शहरामध्ये प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये बँक झाल्यासारख्या बँका झाल्या. जेवढ्या बँका झाल्यात तेवढ्या बँका वडवणीकरांना चुना लावून सुद्धा बऱ्याच गेल्यात. इतक्या गेल्यात की आमचे शेकडो कोटी रुपये या बँकामध्येच गेले वडवणीकरांचे महाराज. परंतु या अशा परिस्थितीमध्ये, याही परिस्थितीमध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये आपलं नाव रुजवण्याचं काम हे आमचे सहकारी मित्र श्री राम उत्तमराव शिंदे आणि राजकुमार शिंदे यांनी हे जे बँकिंग क्षेत्रामध्ये पाऊल टाकलेलं आहे. खरोखरच रामचा आणि राजकुमार यांचा माझा खूप जुना परिचय आहे.
राम इथल्या तुमच्या दमडीला सुद्धा धक्का लागणार नाही याची खात्री निश्चितपणे दिली जाईल मित्रो. आणि म्हणून यांच्यासोबत व्यवहार करायला कुठलीही भीती आपल्यामध्ये नसावी आणि निश्चितच नसल त्याची मला खात्री आहे, त्या काय हरकत नाही. तर या बँकेच्या माध्यमातून देऊन इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाप्पा, धन्यवाद. विश्वास प्रत्येकाला निर्माण करता येत नाही. सौंदर्य आता त्यांना कळू लागले कोणती बँक विश्वासाची आहे, कोणती बँक गुणवत्तेची आहे. आणि त्या अनुषंगानं आज या व्यंकटेश अर्बन या बँकेचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार पडतोय. अगदी राम आणि राजकुमार यांना त्यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. असे अगदी मंचावर यायचंय, सत्काराचा स्वीकार करायचा.
अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या या ठिकाणी महाराज पवार महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले नगरपंचायतचे नगराध्यक्ष शेषराव बापू जगताप, मी सगळ्याचे नाव घेतो कारण की हे पहिले आपण म्हणतो ना, पहिल्या पाच मध्ये निश्चितच ते या ठिकाणी असेल. तशी तुमची ही बँक व्यंकटेश अर्बन आपल्या वडवणी तालुक्यामध्ये किंवा मला विनंती करा, या ठिकाणी सांगितलं की नगरपंचायतला किंवा नगर नगरसेवकाची आम्हाला निवडणूक लढवताना आम्हाला पण कर्ज द्या, ठेवण्यासारखे तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत, खाजगी सगळं बंद करा आणि या बँकेमध्ये पैसे डिपॉझिट करा आणि ते डिपॉझिट करून या अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या आई वडिलांचं तिकडल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी.
महाराज तसेच वडवणी नगरपंचायतचे नगराध्यक्ष शश संतोषदादा डावकर तसेच आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी एक खेड्यागावातून येऊन वडवणी सारख्या ठिकाणी ज्यांनी बँक तेच आता बँकिंग क्षेत्रात नव्याने उतरलेले आमचे रामभाऊ शिंदे हे खरंच शशराव बापू एवढं कष्ट करून आज आमच्या गावात पहिल्यांदा त्यांचे बंधू प्रल्हाद शिंदे, त्यांचे वडील उत्तमराव शिंदे अति अति हलाखीचे कष्ट मेहनत करून आजपर्यंत त्यांनी एवढा मोठा संघर्ष करून आज या ठिकाणी आपल्या बँकेचं उद्घाटन केलं.
उपाध्याय साहेब.
आदरणीय व्यासपीठ श्री हरी महाराज पवार यांना विनम्र अभिवादन करून श्री व्यंकटेश अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची सुरुवात कशी आणि कुठल्या स्टेजला आणि काय झाले ह्या सगळे थोडंसं दोन मिनिटात सांगतोय तुम्हाला. व्यंकटेश अर्बनची सुरुवात शिंदे साहेब तर आपल्या सगळ्याच्या परिचित आहेत, राजकुमार शिंदे ते स्वतः शुभमंगल बँकेमध्ये मॅनेजर होते. दहा वर्ष बँकिंगचा पूर्ण त्यांनी अनुभव घेतलाय. म्हणजे जेणेकरून इंडिव्हिज्युअल जे काय वडवणीचे जवळपासचे जे गाव असतील त्याच्या इंडिव्हिज्युअल प्रत्येक आपल्या हातामध्ये मनगट बसतंय असे हे राम आणि राज आहेत. त्याच्यामुळं आपल्या सर्वांनी खाते उघडायचे, व्यवहार करायचं. विशेष बँकिंग सेक्टरमध्ये जो वादळामध्ये दिवा लावतो तो खरा माणूस आहे, ही गोष्ट लक्षात धरा. तसे राम आणि राज सध्या वातावरण जरी तुमचं हे असेल तरी तुमचा सगळ्यांचा विश्वास त्यांच्या सोबत राजला बँकेच्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत व्यंकटेश नागरी सहकारी पतसंस्थेचा शुभारंभ ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झाला ते दत्तगुरु देवस्थान कोल्हारवाडी संस्थानचे मठाधिपती हरिभक्त परायण आदरणीय श्री हरी महाराज या उद्घाटन कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित वडवणी बाजार समितीचे सभापती आदरणीय संभाजी तात्या शिंदे, संचालक मंडळ आणि सर्व सभासद, आपल्या या महाराष्ट्राला सहकार क्षेत्राचा एक सहकाराची पंढरी म्हणून ओळखलं जातं. कारण भारतातल्या कुठल्याच राज्यामध्ये सहकार क्षेत्र एवढं प्रभावीपणे काम करत नाही जेवढं या महाराष्ट्रात काम करतं. त्यामध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब असतील, शरद पवार साहेब असतील किंवा वसंतराव नाईक साहेब असतील, यांनी या महाराष्ट्रामध्ये हे सहकार क्षेत्र मोठं करण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि आज या पतसंस्थेचं उद्घाटन म्हणजे त्यांनी केलेली सहकार क्षेत्राची पायाभरणी याचा आज या ठिकाणी मनस्वी आनंद होतो. या म्हणीप्रमाणे आज या पतसंस्थेच्या माध्यमातून या वडवणी शहरातील, तालुक्यातील शेतकरी किंवा लहान सहान उद्योजकांना या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका ही नक्कीच शिंदे बंधू या ठिकाणी घेतील. असलम कुरेशी असतील, सभासद असतील, आम्ही कर्जबाजारीच अजून चार वर्ष झालं सत्तेत तरी हे काय गणितच आम्हाला कळाना. सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा तुमचं कर्ज फिटून तिथं एवढ्या कशा झाल्या, आम्हाला थोडं मार्गदर्शन करा अशी मी तुम्हाला विनंती करतो, म्हणजे जेणेकरून आम्ही सुद्धा लवकरात लवकर कर्जमुक्त होऊ. <laughs> अनेक करोडो रुपयाला या ठिकाणी आमच्या वडवणीकरांना फसविलं. त्यामध्ये साईराम बँकेने फसविलं, इथं एक लक्ष्मी माता मधून अर्बन बँक होती त्यांनी सुद्धा फसविलं. अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, अनेक लोकांच्या मुलींचे या ठिकाणी लग्न मोडले, काही लोकांनी आत्महत्या करायची वेळ आली. परंतु आपण आपल्या कष्टाने कमवलेला पैसा ज्यावेळी आपण फिक्स डिपॉझिट करतो त्यावेळेस आपण सुद्धा असं डोळे झाकून किंवा जास्तीच्या व्याजाच्या लालचेला बळी न पडता आपण सुद्धा खात्री करूनच योग्य ठिकाणी आपला पैसा गुंतवला पाहिजे. आणि मला वाटतं विनायक बाप्पा गेले का, जशी बायगोन ही वडवणीच्या राजकारणाची राजधानी आहे तसे पिंपरखेड या वडवणी शहराच्या आर्थिक राजकारणाची आर्थिक क्षेत्राची राजधानी होत आहे. कारण पिंपरखेडमध्ये याच महाराजांच्या आशीर्वादाने दत्तगुरु अर्बनची स्थापना झाली. आज मला वाटतं तीन वर्ष झाले, अत्यंत त्या पतसंस्थेची प्रगती झाली. तशीच प्रगती या व्यंकटेश नागरी सहकारी पतसंस्थेत सुद्धा नक्की होईल अशी मी या ठिकाणी अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने आज हे छोटंसं या ठिकाणी रोपटं लावलंय, याचं आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने लवकरात लवकर मोठा वड वटवृक्ष व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने शिंदे बंधूंना या व्यवसाय क्षेत्रासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
हवी असते ती गुरुकिल्ली.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरुं तन्नमामि. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. तुकोबारायांच्या या उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थानं आज हे वाक्य या ठिकाणी बसतं. Shri Venkatesh urban cooperative credit society limited Wadwani या शाखेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आज या कार्यक्रमाला ज्यांच्यावरतून उपस्थिती आहे आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रातील देव ब्रह्मवृंद, आमच्या माता भगिनी, उपस्थित सर्व बंधुजन, सर्व शुभेच्छक, हितचिंतक, ज्यांनी मला या कार्यक्रमाच्या निमित्तातून या ठिकाणी निमंत्रित केलं ते माझे परमस्नेही पद्मनाभ अर्बनचे चेअरमन उपाध्याय सर आणि माझे पट्टशिष्य गजानन दादा देशमुख निपटे. या ठिकाणी बाप्पांनी आत्ताच मनोगत व्यक्त केलं की महाराजांचा आशीर्वाद दत्तगुरूंना आहे.
भगवान दत्तात्रय कलियुगातलं असं दैवत आहे. बोलेल मी आपणास, फक्त पाच मिनिट जास्त गेल, चालेल ना? कलियुगामध्ये चिरंजीव दैवतापैकी गुरु गोरक्षनाथ, भगवान दत्तात्रय, हनुमानजी, अश्वत्थामा हे चिरंजीव दैवत आहेत. या दैवताची उपास्य देवता त्या ठिकाणी हजार वेळा प्रार्थना केल्याच्या नंतर एकदा का होत नाही, पण तो स्वीकारतो. आणि सत्यसंकल्पाचा दाता नारायण आहे. ज्याचा आपण त्या बँकेमध्ये काय चाललंय याच्यावरती लक्ष ठेवणं काळाची गरज आहे. तुम्ही त्या ठिकाणी फिक्स डिपॉझिट केलंय, मग त्या ठिकाणी तुम्ही जाताय का, बँकेच्या अधिकाऱ्याशी वार्तालाप करताय का, चर्चा करताय का, ही काळाची गरज आहे. आणि जर तुम्ही एक जोड आहे याच्यामध्ये शंकत नाही. मी दत्तगुरूला प्रार्थना करेल की ज्या ठिकाणी तुझा हा दास त्या ठिकाणी आशीर्वाद घेऊन जातोय, निश्चितच त्यांचं कृत कल्याण झालेलं आहे. मी आतापर्यंत जवळजवळ शंभर अर्बनची ओपनिंग केली असेल पाच वर्षामध्ये, आणि पाच वर्षात अजून एक पण कुठेही काही अडचण आलेली नाही. पंढरीश परमात्मा भगवान दत्तात्रयाला विनंती आहे की बाबा, हे जग चालवायचं तुझ्या हातामध्ये आहे, सर्वांना सद्बुद्धी दे आणि हिंदू धर्माचं रक्षण कर. धर्मो रक्षिती रक्षितः हे ब्रीद आहे. राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या काही आपण अनुयायांवरती या ठिकाणी चालत आहोत. ही परंपरा, शेतकऱ्याची परंपरा, सावकाराकडून कर्ज कामाला जाण्याची गरज नाही. अशा अर्बन निधीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ज्यावेळेला आपल्याला लागले आहे चेअरमनही व्यवस्थित राहील आणि खातेदारही चांगले राहतील अशी दत्तगुरूंकडे अपेक्षा करतो. आपण या ठिकाणी या माध्यमातून मला बोलवलं, उपकृत केलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी उपाध्याय साहेबांच्या वतीनं आणि या शिंदे परिवाराच्या वतीनं आज तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवन या सोहळ्याला आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. सन्माननीय मंडळींचे सर्वांचे भाषण झालेले शेवटी मला ठेवलं होतं, पण माझं कर्तव्य आहे ज्या ठिकाणी जहा दत्त है वही सत्य है हे ब्रीद माझं आहे. सुरुवातीपासून आजपर्यंत आहे. उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कोलारवाडी क्षेत्र दत्त संस्थान उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. नुकता जन्म झाला आमचा दत्तप्रभू, आठ दिवस होते माझ्याजवळ. किती आनंद आहे. भक्तिमय वातावरणामध्ये राहा. धर्म जातीपातीमध्ये वाटू नका, जातीपातीमध्ये वाटू नका. क्षत्रिय आणि तीच सेवा पुढे चालू ठेवा. हा पण एक अर्बनचा जो विषय आहे हा मानव सेवेतूनच येतो. याच्यामध्ये काही लई मोठा नफा नसतो. पण आपण सगळ्यांनी जर विश्वास पात्र राहिलो तर निश्चित परमात्मा त्यांना यश देईल, तुम्हाला पण यश देईल. एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. शेवटी आशीर्वचन बोलतो. जद्दत्तं जत्परादं जत्पूर्तं जाश दक्षिणा तदरग्नैव विश्वकर्मणाः सुरदेवे खुणो ददतः. आयुरारोग्य ऐश्वर्यवित्तं ज्ञानं यशोबलं प्राप्त्यर्थं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ महाराज की जय. नाही आहे आणि मी
हो.
आलो आलो एक दर्शन झालं.
मध्ये.
समोर पहा.